आज RamazanEid आहे आणि ह्या रमजान ईदच्या मुहूर्तावर, शुभ मुहूर्तावरती
कहाँ लाते थे? सभी जब्बार मोमिन जिसको मिल जाए मेंबर के पास ला दे भाई।
मी मनापासून सर्व muslim बांधवांना मनापासून रमजान ईदच्या शुभेच्छा देतो.
अल्लाह बच्चों की कदर करने की तौफीक नसीब फरमाए।
आणि असंच त्या काळात जो छत्रपती शिवाजींनी मार्ग दाखवला होता, जो विचार दिला होता सर्व धर्म समभावचा, त्याच्यामुळं परकीय आक्रमण जे काय व्हायचे त्याच्यामुळं अन्याय मोठ्या प्रमाणावरती देशातल्या प्रत्येक नागरिकांवर होत होता.
सभी दुरुस्त कर ले भाई, सभी सीधे करें, ज्यादा छोटे बच्चों को सफर से बाहर कर ले।
त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व धर्म समभावाचा एक नारा दिला, एक विचार दिला आणि सगळ्यांना एकत्रित केलं आणि या देशाला स्वराज्य मिळवून दिलं. नाहीतर आजसुद्धा आपण सर्वजण गुलामगिरीत असतो. त्यामुळं ह्या देशाला प्रगतीपथावर जर न्यायचं असेल किंवा अजून वेगाने जर न्यायचं असेल तर, आणि हा देश अखंड ठेवायचा असेल तर फक्त एकच, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो सर्व धर्म समभावाचा जो विचार आहे, ह्या विचारच फक्त या देशाला तारू शकतो. हा विचारच या देशाला महासत्तेकडं नेऊ शकतो. एवढं प्रामाणिकपणे या ठिकाणी मला नमूद करावंसं वाटतं. आणि पुन्हा एकदा आमच्या संपूर्ण राजघराण्याच्या वतीने संपूर्ण माझे असंख्य संपूर्ण वेगवेगळ्या जाती धर्मातले सर्व महाराष्ट्रातील जेवढे सगळे मित्रमंडळी आहेत, त्या सगळ्यांच्या वतीने मी संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक सर्व muslim वासियांना, समाजातल्या लोकांना मनापासून रमजान ईदच्या शुभेच्छा.
सभी सीधे करें भाई, सभी सीधे करें।